अहिल्यानगर अहमदपूर या मार्गालगत असलेली शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. घर, शेत सगळं पाण्याखाली गेलंय. शेतात पेरलं असून खायला नाही आणि चारी बाजूला पाणी असून प्यायला नाही अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. जनावरांना साधा चारा सुद्धा आता शिल्लक राहिला नाहीये. चार वर्षांपासून या शेतकऱ्याच्या शेतीची हीच अवस्था आहे.
इथं पावसामुळे इतकी नुकसान झाली की बारा एकर जमीन चौघा भावामध्ये आहे. त्याच्यामध्ये इतका तुफान पाऊस झाला आहे, तिथे लिमिटच नाही. घरामध्ये पाणी, शेतामध्ये पाणी, चौकट पाणीच पाणी. अख्खी रात्र शेता घरामध्ये आम्ही जागून राहिलो. शेता अशी घरामध्ये तीन फूट पाणी शिरले आणि जमिनीचे इतकी नुकसान झाली की आपली सोयाबीन तर असा एक दाणासुद्धा मला काढता येत नाही आणि उडीद तर काढलाच नाही आणि बाकी आता शेतामध्ये जाता येत नाही. आज क कंडिशनला माझे टोटल ज जनावरंसुद्धा रोडवर बांधलेले आहेत. मला असं रोडवर टाकायलासुद्धा असं वैरणसुद्धा राहिलेलं नाही. मी मी शासनाकडे काय मागावं हेच मला समज. वैरण मागू का पाणी मागू का जमिनीतला चारा मला मा मागू का राहण्याचं ठिकाण मागू, मला हे काहीच समजत नाही. तरी शासनाने माझ्याकडे लक्ष द्यावे विनंती.